LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मिरज आर्मी हार्टकेअर इंटरनॅशनल कार्डिओलॉजी प्रॅक्टिस करतो. अयाज अत्तार, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार जयसिंगपूर, याला मागच्या मंगळवारी सकाळी छातीत जळजळ लागलं, त्यामुळे ते ऑफिसला आले. मिरजेहून ते जयसिंगपूरला ड्रायव्हिंग करत गेले. जयसिंगपूरमध्ये पहिला ई सी जी एक वाजता काढला असता नॉर्मल होता, पण छातीत जळजळ असल्यामुळे डॉक्टर निखिल मगदूम यांनी मला फोन केला व सांगितले की छातीत जळजळत आहे, ई सी जी नॉर्मल आहे, तरी पण हे हृदयाची सगळी सिम्पटम्स दिसत आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना परत एकदा बघून घ्यावे. त्यानंतर त्यांच्या भावांनी मला फोन केला की मिरजेला घेऊन येतोय. रस्त्यामध्ये त्यांना छातीचं दुखणं वाटलं, त्यांनी म्हणले की सॉर्बिट्रेटची गोळी कुठे तर रस्त्यात थांबून घेता येईल का? मी म्हणलं नको, डायरेक्ट भारती हॉस्पिटलमध्ये घेऊन या. भारतीमध्ये पेशंट एक वाजून तेवीस मिनिटांनी पोहोचलो व त्यावेळेच्या एसीमध्ये मोठा हार्ट अटॅक आल्याचे लक्षात आले. इमिजिएटली त्यांना कॅथलॅबमध्ये शिफ्ट करण्यात आले व एक वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांची अँजिओग्राफी सुरू करण्यात आली. त्यामध्ये नव्याण्णव टक्के ब्लॉक आढळला व एक वाजून चाळीस मिनिटांनी अँजिओग्राफी करून अँजिओप्लास्टी करून पेशंट बाहेर घेण्यात आला. म्हणजे फक्त सहा मिनिटांमध्ये ही अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी दोन्ही शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर परत सीसीयूमध्ये शिफ्ट करण्यात आलं व त्यानंतरचा ईसीजी हा पूर्णपणे नॉर्मल होता. पेशंट जयसिंगपूरहून निघून मिरजेमध्ये भारती हॉस्पिटलमध्ये पोहोचून पूर्ण हे जे टायमिंग जर कॅल्क्युलेट केलं तर फक्त चाळीस मिनिटांमध्ये ही पूर्ण अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी करण्यात आली. ह्यामध्ये फर्स्ट कॉन्टॅक्ट टू अँजिओप्लास्टी हे टायमिंग चाळीस मिनिटं आहे. हॉस्पिटल ॲडमिशन टू बलून हे टायमिंग फक्त सोळा मिनिटे आहे आणि अँजिओप्लास्टीचा पहिला सूट आणि अँजिओप्लास्टीचा शेवटचा सूट हे टायमिंग फक्त सहा मिनिटे आहे. प्रोबॅबली ही जगातली सर्वात फास्ट अँजिओप्लास्टी असण्याची शक्यता आहे. सातव्या दिवशी ओपीडीमध्ये फॉलोअपला आलेला आहे व आज त्यांचा ईसीजी इको हा पूर्णपणे नॉर्मल आहे. पोस्ट अँजिओप्लास्टी ईसीजी इको सुद्धा हा पूर्णपणे नॉर्मल झाला होता. आज पेशंट पूर्णपणे नॉर्मल असून सगळी कामे स्वतःच्या स्वतः करू शकतो व पेशंटला त्याच्या रेग्युलर ड्युटीमध्ये जॉईन करण्यास काही हरकत नाही.
राहणार जयसिंगपूर. सध्या मी सर्व्हिस करतो मिर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका जल जलशुद्धीकरण केंद्रामध्ये इन्चार्ज म्हणून काम पाहतो. सका मंगळवारी मला सकाळी नऊ वाजता मी ऑफिसच्या टायमिंगमध्ये येत असताना मला छातीमध्ये फार एकदम स्ट्रोक म्हणजे जळजळत होतं, इतकं की शिवर पेन्स होते. तसंच मी काही कसं तर करत मी ड्रायव्हिंग करत मी फील्ड माझ्या ड्युटीपर्यंत आलो, पण मला सहन होत नसल्यामुळे आणि मला काय करायचं हा सुचत नसल्यामुळे मी रिटर्न जयसिंगपूरला गेलो. आणि जयसिंगपूरला गेल्यानंतर मला माझ्या भावाने स सर्व डॉक्टरांना मुजावर सरांना कॉन्टॅक्ट केला आणि त्या पद्धतीनं फॉलोअप करून एवढ्या लवकर मला त्यामध्ये अँजिओप्लास्टी करून मला जीवदान रियाज मुजावर सरांच्यामुळं मिळालं. त्यांचा मी फार ऋणी आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.